आठ मार्च जागतिक महिला दिनी संपूर्ण देशभरातच वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा त्या दिवशी सन्मान केला जातो. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील यांच्या वतीने मात्र अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे, शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, माजी जिल्हाध्यक्ष विद्या शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष नागर चौरे, उत्तर तालुका कार्याध्यक्ष विजया सावंत, तालुका सचिव नयना तोडकरी, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मी हंडे, जिल्हा सरचिटणीस संगीता पवार, अर्चना पाटील यांच्यासह जिल्ह्यातून आलेल्या महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी ट्रक चालक राणी पवार, रिक्षा चालक शोभा घंटे, यशस्वी उद्योजिका सुनीता कुंभार, मदतनीस मंगल स्वामी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महिला सक्षमीकरणासाठी कायम आग्रही असतात. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद दिसून आली पाहिजे, त्यासाठी महिलांनी संघटित होऊन काम करण्याची गरज असल्याची भावना यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.